नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. चला इथं घेतलेत मी अर्ध्या वाटीला वर शेंगदाणे. आता हे शेंगदाण्याचं काय बनवायचं, आणि इथं खोबरंसुद्धा घेतलं बरं का, अगदी भरपूर खोबरं बी मी अर्धी वाटी घेतलेली. हे खोबरं आता आपण मस्तपैकी चिरून घेऊया. अहो ही रेसिपी जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला नक्कीच तुमचे जुने काळ आठवतात. आणि जुन्या काळात ह्या गोष्टी खूप अप्रूप बरं का. अगदी तुम्ही कुठेही जा, शेतात जा, कुठं जा, ही रेसिपी तुम्ही घेऊनच जाणार. ना लागत त्याला डब्बा ना काय. अहो बिगर म्हणतात ना, बिगर डब्याची जुन्या काळातली ही रेसिपी. भाकरीवर ठेवायचं आणि गुंडाळून तर घेऊन जायचं. चला आता याच्यात टाकलेत मिरच्या, लसूण, खोबरं, शेंगदाणे. हे बघा, हे वाटून झालेलं आहे बारीक, अगदी मस्त बारीक वाटले, जाडसर नाही आहे. चला आता मस्त हा तवा ठेवला आहे आणि तव्याची चव तर खरंच खूपच अप्रतिम. 2 पळ्या तेल टाकले आणि तेल थोडं जास्तच लागतं बरं का, पण ज्याच्या त्याच्या मनाने घालू शकता. कोणाला किती तेल लागतं, कोणाला नाही लागत, कमी लागतं, त्या पद्धतीने आपण घालवायचं. चला मग मस्त इथं जिरी मोहरी टाकली, छान तडतडली. कढीपत्ता बी टाकला, तो बी छान तडतडलाय. आणि हा कढीपत्तासुद्धा संपूर्ण पोटातच गेला पाहिजे बघा. आता इथं वाटलेले आहे बघा मिरचीचं, आपण हे टाकून देऊया. आणि अशी खमंग आपल्याला ती परतून घ्यायची. आता तुम्ही ओळखला असन, संपूर्ण मिरची वाटलेली मी तव्यात टाकलेली. हे बघा, पुसून अगदी व्यवस्थित टाकलेली आहे, कारण की आपल्याला वायाला तर घालवायची नाही आहे. आपण एक एक गोष्ट खूप काळजीपूर्वक घेतो, एक एक गोष्ट टाकतो. इथं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि चव म्हणलं की मीठ, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. चला आता ही मस्तपैकी हलवून घेऊया. शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी अगदी अप्रतिम. अहो महिनाभर टिकणारी चटणी ही.
आणि खरं सांगू का, ही चटणी अशा पद्धतीने तुम्ही जर केली तर नक्कीच तुम्हाला आवडेल आणि असं वाटेल की किती खावा, एवढी छान चटणी होती, अप्रतिम. तिला अशी फोडणी मस्तपैकी. मैत्रिणी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना माझे व्हिडिओ शेअर करा. इथं चांगली मूठभर कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि बघा आता तिचा रंग आणि किती सुंदर दिसते ती. तुम्ही अशा पद्धतीने चटणी केली का हो? अहो एवढी भारी लागते, एकदा करून बघा आणि तुमच्या जुन्या जुन्या आठवणी, आजीच्या बिजीच्या आठवा की जुन्या लोकांची आपल्याला नक्कीच आठवण येते. हे बघा अशी खरपूस भाजत आलेली आहे आता, कलर बी तिला चढत आला आहे मस्तपैकी. आता पुन्हा आपण एक पळी तेल सोडूया. आणि मिरचीला तेल हे थोडं जास्तच लागतं, मग ती मिरची आपली अगदी अप्रतिम होती बघा. चला मग आता आपण तिला ना पुन्हा हलवून घ्यायची मिरची. एवढी छान मिरची बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटले, अगदी अप्रतिम. आणि ही मिरची कुणाकुणाला आवडती नक्कीच सांगा की अशी मिरची तुम्ही कधी केली का, खाल्ली आहे का अशी बनवून. हा तुम्ही केली असन, खोबऱ्याची केली असन, शेंगदाण्याची बी केली असन, पण अशा पद्धतीने तुम्ही केली का? आणि अशा पद्धतीने एकदा करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा किती सुंदर कलर झाला आहे. आता आपली मिरची तर रेडी झालेली आहे. पहा किती छान दिसते बघा मिरची, ती कोथिंबीर त्याच्यात. आवडली का तुम्हाला? आवडली तर नक्कीच उद्या भेटूया. बाय.